नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमस्कार. फायटोजेलचे सरांना मी नमस्कार करतो आणि मी माझे राहणार शंकरपूर, मी एक शेतकरी आहे. माझा तालुका गंगापूर आहे आणि माझा जिल्हा छत्रपती संभाजीनगर आहे. मी आज हे रोप टाकून मला एकूण एक महिना सात दिवस झालेले होय. हे रोप पावसामध्ये भरपूर खराब झालेलं होतं, याचे शेंडे करपलेले होते, याला पिवळापणा होता. आणि मी यांचा फायटोजेलचा मी एक व्हिडिओ बघितला मोबाईलमध्ये. या व्हिडिओ बघितल्यानंतर मी माझ्या येवला इथं या ठिकाणी त्यांचा काही अधिकारी होते, त्यांच्याशी मी त्यांचा मोबाईल नंबर होता माझ्याकडं फायटोजेलचा, तर मी त्यांच्याकडं संपर्क केला आणि त्यांनी मला येवल्यामध्ये बोलवलं आणि मी मला एक प्रोडक्ट दिलेलं आहे फायटोजेलचं आणि एक टिकर दिलेलं आहे. मी माझ्या रोपावर भलतं पिवळं पडलेलं होते, शेंडे जळलेले होते आणि हे शेंडे करपले होते आणि त्याची वाढ पण थांबलेली होती. मी हे प्रोडक्ट आणल्यानंतर आज हा प्रोडक्ट स्प्रे करून मला तिसरा दिवस झालेला आहे. माझं रोप आणि हिरवगार टवटवीत झालेलं आहे आणि वाढ पण सुरू तिची चांगली चा सुरुवात आहे. आता मी याला याचा स्प्रे घेतल्यानंतर मी सरांना कंपनीला का हे धन्यवाद देतो की आज आम्हाला शेतकऱ्याला अशी एक अशी मोबाईल अर्थी मोबाईलचे नंबर अर्थी आणि आमचे संपर्क करावा, वेळोवेळी आम्हाला प्रोडक्ट द्यावा अशी मी त्यांना विनंती करतो. आणि माझ्या शेतामध्ये आज हे पंधरा गुंठे रोप आहे, कमीत कमी हे आठ ते सात किलो बी आहे आणि या रोपाचं आज पुनर्रोपण चांगलं होऊ राहिलं आहे. आता हे रोप असं अंदाजे आहे की वीस ते पंधरा दिवसाच्या आत लागवडीला येण्यासारखं आहे आणि याच्यामध्ये हिरवागारपणा आलेला आहे आणि याची वाढ पण सुरुवात चांगली झालेली आहे. याकरिता मी माझा मोबाईल नंबर शहाण्णव सत्तावन्न झिरो तीन एकोणनव्वद झिरो तीन मी आपल्या या कंपनीशी प फायटोजेल कंपनीशी आणि या सरांशी वेळोवेळी संपर्क करील. आणि मी कांदा उत्पादक शेतकरी दहा वर्षापूर्वी असं आहे. खूप रोपावर स्प्रे घेऊन तीन दिवस झालेले. तीन दिवसामध्ये माझं रोप जरा हिरवगार दिसू राहिलं आणि त्याची वाढ पण दिसू राहिली. मी आज या फायटोजेल औषध आणि एक टिकर दिलेलं आहे, याचा स्प्रे या याच्यावर अरे दहा टाक्याचं प्रोडक्ट आहे. मी याच्यावर चार पाच ते टाक्याचा प्रयोग केलेला आहे. म्हणून मी याकरता कंपनीचे सरांना विनंती करतो की आम्हाला वेळोवेळी या औषधाची किंवा काही कांदा ते प्रोडक्ट वेळोवेळी मोबाईल नंबरवर आम्हाला वैजापूर या ठिकाणी दिलं म्हणजे पाठवलं किंवा बोलवलं, आम्ही जाऊ आणि तिथून घेऊन येऊ. आम्हाला येवला थोडा जास्त लांब पडतं, आपलं इकडं खांदरसूल इकडं तिकडं आजूला बाजूलाच काही भेट देऊन किंवा काही आमच्या इथं बी भेट द्या, आमच्या स्पॉटवर बी वेळोवेळी भेट द्या, आमच्या मा शेतमालाची किंवा कांदा उत्पादकाची मदत करा अशी मी यांना विनंती करतो. आणि शेतकऱ्याला बी पण मी माझे रोपा पाहिल्याबद्दल मला आनंद झालेला आहे, म्हणून याकरता मी सगळ्यांचे धन्यवाद देतो. आणि हे प्रोडक्ट वापरा वेळोवेळी. चांगलं प्रोडक्ट वाटलं मला की तिसऱ्या दिवशी माझं रोप वाढीला लागलेलं आहे आणि पिवळापणा बी गेलेला आहे. बस क्या.